सकाळी क्लास असल्याने नेहमीप्रमाणे उठून जामनेरला क्लाससाठी आज देखील ती पहाटे निघाली होती. मात्र या तरुणीवर काळाने झडप घातल्याची घटना घडली आहे. नदीवरून पायी रस्ता पार करत असताना तरुणीचा तोल गेला आणि पुढे जे घडलं ते ऐकून तुम्हाला धक्का बसेल. नक्की काय घडलं पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जामनेर तालुक्यातील खातगाव येथील पूनम बाविस्कर ही रोज सकाळी जामनेरला क्लाससाठी यायची. रोजप्रमाणे आज सकाळी देखील क्लासला जाण्यासाठी निघाली असता कांग नदीच्या पुलावरून जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. पुलावरून वाहने जात असल्याने पूनम ही पुलाच्या किनाऱ्याने जात होती. कांग नदीला पूर असल्याने ती नदीतील पुराच्या पाण्याकडे पाहत होती. याचवेळी तिचा तोल जाऊन ती पुलावरून नदीपात्रात पडून वाहून गेल्याचं प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आले. सदर घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांसह तहसीलदार नानासाहेब आगळे व पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं शोधमोहीम राबवली असता मुलीचा मृतदेह खातगावजवळील नदीपात्रातील काटेरी झुडपात अडकलेला आढळून आला. पूनमचा मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी जामनेर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे.